CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Police स्टेशनवर जर तुम्ही गेला, एखाद्या अधिकाऱ्यासमोर तुम्ही गेला आणि तिथं तुम्ही जर सर्वसामान्य लोकांचे विषय मांडत असाल आणि ते विषय मांडत असताना, गरिबाचे मुद्दे मांडत असताना पुढचा अधिकारी जर मोठ्या आवाजात तिथं बोलत असेल तर तिथल्या तिथं बोलायचं, आवाज खाली. कारण का झालंय असे, या महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारखे आपल्यासारखे सर्वसामान्य लोक जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जातात, अधिकाऱ्यासमोर जातात, तेव्हा आपलं ऐकलं जात नाही. अहो, बीडमध्ये जर आपण बघितलं, ईश्वरी मुंडे नावाची एक महिला 2 वर्ष झाले, म्हणजे 650 दिवस पेक्षा जास्त झाले, दररोज पोलीस स्टेशनला तिथं जात आहे. मागणी काय? तिच्या पतीला मारलं गेलं. तुम्ही जर कालचे फोटो बघितले, आम्हाला सोशल मीडियावर टाकता आले नाही. त्या व्यक्तीचे सुद्धा डोळे, जसे संतोष देशमुखांचे डोळे काढले होते, जसं त्यांचा हाल हाल तिथं केलं होतं, तसंच या मुंडेचं सुद्धा त्या ठिकाणी हाल हाल करून मारलं. आणि त्या पतीला न्याय मिळावा, जे कोणी खुनी ते पकडले जावेत, यासाठी ईश्वरी मुंडे तिथं 2 वर्ष झालं प्रयत्न करत आहे, तरी सुद्धा पोलीस प्रशासन तिथं ऐकत नाही. आणि मग अशी परिस्थिती असेल तर मग हे जे कुठले अधिकारी असतील, जे सत्तेतल्या लोकांचं तिथं ऐकत असतील, तर मग काय करायचं आपण? रस्त्यावर उतरायचं, तिथं लोकांची भूमिका मांडायची. मला माहिती आहे की या भागातले आमदार जरा फारच ताकदवान आहेत, आम्हालाही धमकी दिली वाटतं कुठंतरी. त्याच्याचबरोबर आज 2-3 कारवाई माझ्यावर झाल्यात, कुठले ती FIR झालेत असं आम्हाला कळतंय. अहो, आम्ही ईडीला नाही घाबरलो तर तुम्हाला काय घाबरणार आहोत? आणि जेव्हा लोक आपल्या बरोबर असतील ना, अजिबात कोणाला घाबरायचं नाही. त्यामुळे ठीक आहे, 7-8 महिने थोडंसं गेले आपले, पण याच्या पुढे आता लढायचं. अध्यक्ष महोदय आहेत, सर्व हे मोठे नेते आहेत. यादी वाचत होतो, अजून जर 10 नावं टाकले असते तर अर्धा तास त्या यादीमध्येच गेला असता. पण एक मला अध्यक्ष महोदयांना इथं विनंती करायची आहे, पिंपरी चिंचवड हे विचाराचं शहर आहे. आदरणीय पवार साहेबांनी प्रामाणिकपणे या शहरासाठी खूप काही केलं, कारण या शहरावर पवार साहेबांचं प्रेम आहे. ते जेव्हा मंत्री होते केंद्र सरकारमध्ये, 6-6.5 हजार कोटीचा निधी या भागातल्या प्रमुख शहरांना दिला होता. 250 ते 3 हजार कोटी निधी हा या शहरामध्ये दिलेला आपण सगळ्यांनी डोळ्यांनी बघितलेला आहे. का? कारण जी जी कामं आपल्या सर्वांना आत्ता सुद्धा दिसतात त्याचा अभिमान हा आपल्या सर्वांना आहे. ती कामं जर कोणामुळे झाली असतील तर आदरणीय पवार साहेबांनी त्या काळामध्ये निधी दिला म्हणून तिथं झाले.
या शहरामध्ये एखाद्या साध्या कंपनीमध्ये जेव्हा अडचण येत होती ना, तर लोक कोणाला भेटत होते? तर पवार साहेबांना भेटत होती आणि पवार साहेब एका फोनवर तिथं असणाऱ्या लोकांची कामं करत होते. आज काय परिस्थिती, जर गरीबाला कुठली अडचण आली तर कुठं जावं लागतं? आहे का आपल्याला कुठं ठिकाण जायला? नाही. मग हे शहर, तिथं असणारे जे लोकल लोक आहेत त्यांचं मन तर इतकं मोठं आहे. महाराष्ट्रातले तमाम महाराष्ट्र कानाकोपऱ्यातून लोक इथे येऊन राहिलेली आहेत. इथं असणाऱ्या गावकऱ्यांनी, इथं असणाऱ्या लोकल लोकांनी या सर्व संबंध महाराष्ट्राला आपले लोक म्हणून स्वीकारलंय. म्हणजे हा मिनी महाराष्ट्र आहे आणि हे मिनी महाराष्ट्रामध्ये आज जर इलेक्शन तिथं असेल तर आपल्याला पूर्ण ताकदीनेच हे इलेक्शन लढावं लागेल असं आम्हाला त्या ठिकाणी वाटतं.